जुन्नरच्या वडगाव कांदळी गावचा चेहरा मोहरा एका स्त्रीच्या नेतृत्वाने बदललाय. सरपंच उल्का श्रीकांत पाचपुते यांनी गेल्या 3 वर्षात 12 कोटींपेक्षा अधिक निधीच्या माध्यमातून जलजीवन, आरोग्य, सौर ऊर्जा, शिक्षण आणि रस्त्यांच्या विकास कामांमधून गाव सुजलाम सुफलाम केलंय. विकासाची ही गंगा त्यांनी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचवली आहे. गाव विकासाचा आदर्श निर्माण करणाऱ्या उल्का श्रीकांत पाचपुते यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी उल्का श्रीकांत पाचपुते, सरपंच, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आमचे गाव कुकडी नदी तीरावर वसलेले आहे. गावामध्ये बिरोबा महाराज ग्रामदैवत आहे. 17/2/2023 साली सरपंच पदाचा कारभार स्वीकारला. सरपंच पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर गावामध्ये ज्या ग्रामस्थांच्या अडीअडचणी लक्षात घेता प्रथम प्राधान्य आम्ही रस्ते, वीज आणि पाणी याला दिले. रस्त्यांमध्ये म्हणायचं झालं तर गावामध्ये गावठाण चौक सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाला. तसेच लांडगे मळ्याकडे जाणारा रोड कॉन्क्रिटीकरण झाला. लांडगे निलक मळा रोड डांबरीकरण झाला. त्यामध्ये थोरात मळा, पाचपुते मळा खडीकरण झाले. तसेच रांजण मार्ग खडीकरण झाले आणि नंदकुमार मुटके रस्ता खडीकरण झाला. तसेच संतोष बापू भोरते, शांताराम पवार यांच्या पर्यंतचा रोड कॉन्क्रिटीकरण झाला. असे गावामध्ये विविध रस्ते आम्ही ग्रामस्थांच्या मागणीनुसार व ग्रामस्थांची गरज लक्षात घेता आमचं गाव तसं शेतीप्रधान शेती व्यवसाय करतात, दुग्ध व्यवसाय करतात. त्यामध्ये पावसाळ्यामध्ये ग्रामस्थांना येण्या जाण्याची भरपूर अडचण असायची. 4 किलोमीटरवरून लहान मुले शाळेमध्ये येतात, त्यांना पावसाळ्यामध्ये अडचण यायची. त्यामुळे गावचे रस्ते लक्षात घेता आम्ही हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण रोड आमदार फंडातून केले. गावामध्ये 2 झेडपी शाळा, 6 अंगणवाड्या, तसेच 5वी ते 12वी हायस्कूल आहे. तर झेडपी शाळेमध्ये आम्ही ई लर्निंग साहित्य असेल, खेळाचे साहित्य असेल, तसेच हँडवॉश स्टेशन असेल, तसेच त्यांच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या आम्ही ग्रामपंचायतीच्या 15 वित्त आयोगातून पूर्ण केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बाकडे असतील तेही आम्ही दिलेले आहेत. अंगणवाडी असेल तर अंगणवाडीसाठी आम्ही रजिस्टर असेल, तसेच वॉटर फिल्टर असेल, तसेच बोलक्या भिंती आम्ही अंगणवाडीसाठी केलेल्या आहेत. त्यांच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या त्या आम्ही 15 वित्त आयोगातून ग्रामपंचायतीच्या वतीने पूर्ण करत आहोत. आणि 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळा डिजिटल करण्यासाठी ग्रामस्थांच्या सहभागातून 6 प्रोजेक्टर आम्ही पूर्ण वर्गांना दिलेले आहेत. तसेच एक विद्यार्थी एक झाड ही संकल्पना राबवून प्रत्येक विद्यार्थ्याला आंब्याचे रोपटं वाटप केलेले आहे. तसेच आता पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही 5वी ते 12वीपर्यंतच्या मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिनचं ग्रामपंचायतीच्या वतीने वाटप करणार आहोत. आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर गावामध्ये संपूर्ण गावामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये धुरळणी केली जाते. तसेच महिलांसाठी एक कॅन्सर आरोग्य शिबिर राबवलेलं आहे. तसेच नेत्र तपासणीचं शिबिर एक राबवलेलं आहे. तसेच हिमोग्लोबिन तपासणी व डायबिटीस तपासणीचं शिबिर आम्ही गावामध्ये राबवलेलं आहे. तसेच गावातील तरुणाईला बाहेर न जाता आणि आरोग्याच्या दृष्टीने ग्रामस्थांना मोठा फायदा व्हावा यासाठी गावामध्ये ओपन जिमचं, व्यायामशाळेमध्ये ओपन जिमचं साहित्य आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. गावातील महिलांना सामाजिक प्रक्रियेत सहभागी होता यावं यासाठी 8 मार्च रोजी आम्ही दरवर्षी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या जागतिक महिलाच्या दिनाच्या निमित्ताने गावामध्ये होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला जातो. त्यामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला जातो. यावर्षी गावामध्ये 700 महिलांनी सहभाग नोंदवला होता. तसेच विविध महिला पुढे जाव्यात, टेलरिंगसाठी महिलांना व्यवसाय करता यावा यासाठी आरीवर्क प्रशिक्षण गावामध्ये महिलांसाठी दिलं गेलं. ग्रामपंचायत तसेच सखाराम शेठ पाचपुते फाउंडेशन यांच्या वतीने प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेमध्ये आंब्याचं एक रोपटं देऊन त्या प्रत्येक विद्यार्थ्याला रोपट्याचं संवर्धन करायला सांगितलेलं आहे. तसेच ग्रामपंचायत इमारत नवीन असल्यामुळे ग्रामपंचायत समोरील विविध प्रकारचे झाडे लावून त्याचे ग्रामपंचायतीने वृक्षारोपण करून व संवर्धन केलेलं आहे. गावामध्ये 4,98,33,000 रुपयाची जल जीवन मिशन अंतर्गत हर घर नळ योजना सुरू आहे आणि या योजनेचा लाभ प्रत्येक कुटुंबातील नागरिकांना होणार आहे. गावातील मुस्लिम बांधवांसाठी आमदार फंडातून अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून गावामध्ये मुस्लिम बांधवांना लग्न समारंभासाठी विविध कार्यक्रमासाठी भव्य दिव्य असा शादीखाना हॉल उभा केलेला आहे. गावातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीची समस्या लक्षात घेता गावामध्ये शासन मोठ्या प्रमाणात शासन निधी उपलब्ध करून बंदिस्त गटर ही योजना पूर्ण केलेली आहे. तसेच स्मशानभूमी परिसर असेल त्यामध्ये फेवर ब्लॉक बसवणे, तसेच मुस्लिम बांधवांसाठी दफनभूमीसाठी पत्राशेड उभे करणे ही कामे पूर्ण केलेली आहेत. शासन आपल्या दारी अंतर्गत गावामध्ये ज्या विविध योजना आहेत त्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली जात आहे आणि त्याचा मोठा फायदा नागरिकांना होत आहे. गावामध्ये वेळोवेळी ग्राम स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. तसेच आमचं गाव नारायणगड पायथ्याशी असल्यामुळे गड किल्ले संवर्धन स्पर्धा राबवली जाते. रस्ते हा ग्रामीण विकासाचा कणा आहे. त्यामुळे प्रत्येक वाडी वस्तीला जोडणाऱ्या 5 कोटी रुपयांची कामे रोडची झालेली आहेत. रस्त्यांमध्ये वाणेवाडी रोड असेल, मुटकेमळा रोड असेल, रांजण मार्ग असेल, पाचपोतेमळा रोड असेल, निलख लांडगेमळा रोड असेल, तसेच थोरातमळा रोड असेल, गावठाण चौक कॉन्क्रिटीकरण असेल, अशी विविध विकास कामे गावामध्ये झालेली आहेत. पाणंद रस्ता, शासनाच्या पाणंद रस्ता अंतर्गत गावामध्ये प्रजिमा 8 ते बनकर वस्ती रस्ता पाणंद रस्ता पूर्ण केलेला आहे. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, आरोग्य असेल, तसेच शासनाच्या विविध योजना असतील त्या लोकांपर्यंत पोचवणे, तसेच नागरिकांच्या समस्या प्रभावीपणे सोडणे. पद हे नावासाठी नाही तर कामासाठी असते. याप्रमाणे पदाला न्याय देण्यासाठी सर्वांना विश्वासात घेऊन काम करणे हा मानस आहे. गावामध्ये विविध विकास कामे करण्यासाठी व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.